Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आंबेगाव संवादमध्ये सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. गेल्या 15 दिवसात आंबेगाव तालुक्यात अवकाळी पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका हा उन्हाळी बाजरी पिकाला बसला. ऐन उन्हाळी बाजरी काढणीच्या वेळी अवकाळी पावसाने या परिसरात थैमान घातले. आता उन्हाळी बाजरी पिकाच्या कणिसांना अक्षरशः कोंब फुटले आहेत. यामुळे बाजरी उत्पादक शेतकरी हे हवालदिल झाले आहेत. तालुक्याच्या सर्वच भागात उन्हाळी बाजरीचे पीक शेतकरी मोठ्या प्रमाणावर घेतात. वर्षभरासाठी खाण्यासाठी धान्य व जनावरांसाठी वैरण उन्हाळी बाजरी पिकातून मिळते. परंतु यंदा मात्र उन्हाळी बाजरीला अवकाळीने अक्षरशः घेरले होते. त्याचा फटका उन्हाळी बाजरी पिकाला बसला.
तेजस नवनाथ मेंढेगाव, नागापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी एक सर्वसाधारण शेतकरी आहे. गेले 15-20 दिवस झाले पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. त्या पावसामध्ये बाजरीचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. तर सर माझेच नसून सर्व शेतकऱ्यांचे नुकसान झाले. तर यांना भरपाई मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. नुकसान भरपाई भेटावं.
हे कणसांना काय मोड आलेत का?
हो, कणसांना मोड आले.
आता काय याचं होईल? काय
ते काय नाही, फेकून द्यायचं.
अरे बापरे, तुमचं किती क्षेत्र आहे बाजरीचं?
1 एकर. 15 दिवस पाऊस चालू, गेले 15 दिवस पाऊस चालू असल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ऊस असेल, भुईमुग असेल, बाजरी असेल, तर गायांची खादट असेल, मका असेल, पूर्णपणे सपाट झालेले आहे. त्यामुळे ना हे नुकसान नुकसान मिळावे आम्हाला.
पंचनामे झालेत का इकडं?
पंचनामे नाही झालेले. ते अर्ज, ते बोलले की अर्ज करायला या गावात.
तुम्ही अर्ज दिलाय का?
नाही दिला, अर्ज करायचा आहे ना, त्यांनी अजून बोलवलं नाही ना.
पाहणी केली का त्यांनी?
पाणी पण नाही केली.